MURTIJAPUR येथील गोयंका नगरात रहिवासी पोलीस शिपाई मनीष मालठाणे यांनी सर्पमित्र मुन्ना श्रीवास यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क करून माहिती दिली की घरासमोर विषारी साप निघाला आहे. सर्पमित्र मुन्ना श्रीवास, जयकुमार ज्ञाने, सोनू अवदंकर, निशिकांत पंत या सहकार्यासमवेत क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी दाखल होऊन त्यांच्याजवळ असलेल्या साहित्याने कंपाऊंड शेजारी नालीजवळ दडपून बसलेल्या साडेतीन फूट लांब असलेला मन्यार जातीचा नाग रेस्क्यू केला. या सापाला रेस्क्यू केल्यानंतर आजूबाजूच्या रहिवाशांनी सुटकेचा श्वास टाकला. तसेच शहरालगतच्या पुंडलिक नगर स्थित निधी रेस्टॉरंटच्या बाजूला एक मार्च रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान साप निघाल्याची माहिती मिळताच वरील सर्पमित्रांनी घटनास्थळी दाखल होऊन चार फूट लांब घोणस जातीच्या विषारी सापाला सुरक्षित पकडून रेस्क्यू करीत वनविभागाच्या परवानगीने शासकीय जंगलात सोडून जीवनदान दिले. नाग आणि घोणस जातीचा विषारी साप MURTIJAPUR तालुक्यासह इतर ठिकाणी मानवी वस्तीत साप आढळून आल्यास लोकांनी सापाला न मारता अथवा परिसरातील इतर कोणत्याही सर्पमित्रांना याबाबत माहिती द्यावी आणि सापाचा जीव वाचविण्यासह जैवविविधता टिकविण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन सर्पमित्र मुन्ना श्रीवास, जयकुमार ज्ञाने यांनी केले आहे.
सर्पमित्र, हमको कल गोविंदा नगर में से कॉल आया था मनीष मालठाणे का कि यहाँ पे सांप है। हम स्पॉट पे जाके देखे तो भारत का सब में जहरीला सांप मनियार, हमने वहाँ से उसको रेस्क्यू किए। फिर दूसरे दिन हमको पुंडलिक नगर के पास येवारे के होटल में सब में जहरीला सांप परड़ घोनस, एक ही नाम है उनका, घोनस परड़, भारत का ये भी जहरीला सांप है। हमने उसको वहाँ से रेस्क्यू किए। फिर फिर हमने जंगल में ले जाके उसको रिलीज कर दिए।
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.